अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या ठिय्या आंदोलनास अखेर यश आले. गट विकास अधिकाऱ्यांनी घरकुल विभागाला अखेर ऑपरेटर नेमल्याने ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. गेल्या पंधरा दिवसापासून घरकुलाचे लाभार्थ्यांना हप्ता मिळत नसल्यामुळे हैराण होते. अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी डॉक्टर रमेश तारगे यांच्या नेतृत्वाखाली निवृत्त मंडळाधिकारी पोद्दार, हनुमान भगत, धर्मराज खापरे, वंकर कानकाटे, योगेश भंडारे, भागवत उडान, साहेबराव राठोड यांच्यासह दोनशेवर घरकुल लाभार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केले. अंबड पंचायत समिती सभापती दालनात घरकुल विभागाचे कार्यालयीन प्रमुख बी टी हरकळ आणि वैष्णव यांना आंदोलनकर्त्यांनी घेराव घातलाय. जोपर्यंत ऑपरेटर नेमत नाही तोपर्यंत आम्ही कार्यालय सोडणार नाही आणि तुम्हालाही बाहेर जाऊ देणार नाही, असा पवित्राच त्या आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. त्यामुळे अखेर अंबडचे गट विकास अधिकारी उदयसिंह राजपूत यांनी याची दखल घेत अर्जुन कवळे आणि सचिन पवार यांची नेमणूक केली. लेखी ऑर्डर काढल्यानंतर हे ठिय्या आंदोलन अखेर मागे घेण्यात आले. Surya twenty Marathi, Jalna.
काय केलं मग, काय केलं कुठं? डी आर डीला. साहेब काय झालं इथं?
नाही नाही, ऐका आता तुम्ही डीआरडीए चे प्रमुख कोण आहे त्यांना बोला.
बोला ना, बोला. पी टी साहेब.
तोपर्यंत इथं माणूस देऊ शकत नाही का आपण?
हो, देऊ शकतो साहेब.
कोण देऊ शकता?
कसं मला तो निर्णय निकाल बीडीओ साहेबांनी घ्यायला पाहिजे बा. पण बीडीओ तुम्ही ऐका ना, बीडीओ साहेब चार नसल्यामुळे बीडीओ साहेब इथं आलेले नाही, बरोबर आहे.
नाही. हा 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 हा
आठ दिवस झाले. आता नवीन बीडीओ आलेले आपल्याकडे, आपण त्या मॅडमला बोलू नवीन बीडीओला. आता मॅडम तुम्ही ऐका सर, मॅडम जॉईन होणार आहे.
हा
जॉईन होणार तर मॅडमकडे प्रश्न मांडू. त्या त्या पीडी साहेब बोलते ना त्या.
नाही नाही नाही, प्रश्न असा आहे, हे लोक आज माणूस भेटल्याशिवाय आम्ही बाहेर जाणार नाही
हो
नाही,
आणि आता तुम्हाला बोलिलं, आता तुम्हाला जाऊन देणार नाही.
तुम्हाला बाहेर नाही.
हा
आता तुम्ही पुढच्याला बोलवा.
कारण साहेब ऐका, मला तुम्ही सांगा, आता शेतकऱ्याचे काय जे पेरणी दिवस आहे ते
हा तुम्ही कुठलाही
बरोबर बरोबर.
सोडून लोक इथं आले.
तातडी माणूस नेमणं हा मोठा विषय नाही.
तुम्हाला पर्याय आम्हाला
किती
नाही नाही बरोबर
तुम्हाला पैसे द्या म्हणत नाही आज आम्ही.
दिवस सांगायचं आम्ही, किती दिवस
बरोबर नाही, बरोबर बरोबर
आज पैसे द्या म्हणतो का आम्ही? नाही, आज माणूस नेमा, आमचा अधिकार आहे तो.
आता वैष्णव साहेब, ओ याला तर एक बी हप्ता नाही अजून. किती दिवस झाले तो मंजूर होऊन?
दोन हजार चोवीस ला घरकुल बांधले दोन हजार चोवीस ला घरकुल बांधलेला.
एक सगळ्याला दोन दोन तीन तीन हप्ते झाले त्यांचे.
पण आमचे ऐकून घ्या, बांधलं का नाही?
याला एक बी हप्ता नाही.
हे बा, आमदार साहेब कुचे साहेबांनी एवढे प्रयत्न करून घरकुलं मंजूर करून आणले
हो, माझे इंजिनियर रेकॉर्ड, इंजिनियरनं सगळं तयार करून ठेवलं, पैसे नाही दिले.
हो बरोबर बरोबर सर.
आणि तुम्ही इथे फक्त आमचे पैसे हक्काचे निधी असताना सुद्धा तुम्ही पैसे द्यायना, कशामुळे द्यायना?
आता
अडचणी काय आहे तुम्हाला?
हा
साहेब ऐका ना साहेब, मी वय म्हणजे येसू आहे, तर ह्या कोणत्या फायद्याकडे येत नव्हत्या बस आहे.
आम्हाला ते काय, आम्हाला ते ऍज अ एसओ
हां
तुम्ही रिस्पॉन्सिबल पर्सन अधिकारी बोला.
म्हणजे तुम्ही ऑफिस सुप्रिटेंडेंट आहे, ऑफिस
आता
थांबा थांबा थांबा. हो हो
सुप्रिटेंडेंट म्हणून तुम्ही ही जबाबदारी तुम्ही माणूस द्या बस.
मी तुमच्याकडे आलो नव्हतो आता.
हो आलते ना, आलते ना.
मग
अहो साहेब, तिथं साहेब आलते आमची वरती, तपासणी सुरू आहे म्हणून अहो अहो तुम्ही अहो तुम्ही दहा मिनिट थांबा.
अहो, तुम्ही तुमचे साहेब बघून आमचे पिकं जळाले, सगळं वाट लागली.
तुमचे साहेब असते तर आम्ही चक्रा मारून
ऐका साहेब, तुम्हाला दहा मिनिट थांबा, नवी आपलं
आज तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे बस. बाकी जाऊ दे, तुमचा राग काय असेल ते पण जाऊ दे, आज प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
नाही, आतापर्यंत जे झालं ते झालं.
मागचा जो राग आहे तो सोडून द्या, आता प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होणार आपला.
आमचा प्रश्न तुम्ही सोडवा.
गेल्याशिवाय उठणार नाही आपण.
नाही नाही, आज आहे ना, मग आपण तीच भूमिका घेतली.
तोपर्यंत नाही जायचं. हो, ते काय व्हायचं
बोला ना त्यांना, बोला ना, द्या ना माणूस माणूस तुम्ही सीओला बोला ना, त्या तुमच्या कोणत्या हायर अथॉरिटीला बोला. शेवटी तुमचे बॉस आहे ना कोणीतरी. एवढे लोक तुम्हाला जाऊन देणार नाही, आम्ही जाणार नाही आज. हा.
हे एवढे लोक आले तिथे सगळे सगळे दारू पिले आणि काहीचे बरोबरचे असताना बांधकाम चालू आहे सगळ्याचे,
एवढं मोठं आता हे शासनाचं इथं कोणतरी रिस्पॉन्सिबल पर्सन असेल ना, कोणीतरी घेणार, त्यांनी जिम्मेदारी घ्यायची ना.
हे बघा, हे एवढं एवढं काम झालंय माझं.
काहीचे शेवट लोक हप्ते पडले आणि काहीचे एका दोन बी पडा.
हे बघा, इतकं काम झालं तरी हप्ता नाही आणखी.
कोणीतरी अधिकारी असा रिस्पॉन्सिबिलिटी घेणारा पाहिजे ना, तालुका अधिकारी.
आणि ही एकवीस मध्ये होईल का खरंच एवढं?
अहो, काहीच होत नाही ते. आता हे बघा, हे हे काम होईल का तुम्ही सांगा?
नाही ना, ते त्याला कळायला पाहिजे मग ते.
आणि व्याजानं पैसे काढून घर.